मध हा पदार्थ सर्वच घरांमध्ये आढळून येतो. चवीला गोड असणारा हा पदार्थ अनेक पदार्थांमध्ये तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. हिवाळ्याच्या महिन्यांमध्ये जगण्यासाठी अन्न मिळावं म्हणून मधमाशा मधाच्या पोळ्यामध्ये तो जमा करतात. त्वचेच्या समस्या म्हणा किंवा अनेक समस्यांवर मध हा रामबाण उपाय ठरतो. पण तुम्ही कधी मध काढण्याची प्रक्रिया पाहिली आहे का? नाही. तर मध काढण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. viral होणारा हा व्हिडिओ पाहून तुम्ही या मताशी नक्कीच सहमत व्हाल. viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की उंच डोंगरामध्ये मोठमोठे मधमाशांचे पोळे लटकलेले दिसतात. तसेच या पोळ्यांमधून मध काढण्याचं काम काही कामगार करताना दिसतात. या कामगारांनी अंगावर संपूर्ण प्रोटेक्शन किट घातलं असून या मधमाशांचा सामना करत अगदी बिनधास्त पोळ्यामधून मध काढताना ते दिसतात. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मधमाशांना दूर करून पोळ्यातून मध काढून त्यांच्याजवळ असणाऱ्या बादलीत ते ठेवताना दिसतात. viral video तुम्ही पाहिला असेल की काही कामगार मध काढण्यासाठी उंच डोंगरामध्ये दोरीच्या साह्याने लटकलेले दिसतात. तसेच हातमोजे घालून उपकरणांच्या साह्यानं मधाच्या पोळ्यावर साचलेल्या मधमाशांचा थर काढून बाजूला फेकतात. त्यानंतर मधाचा भाग काढून मध गोळा करून घेतला जातोय. पण हे सर्व करताना या कामगारांना हजारो माशांचा सामना करावा लागतोय. गोड मधासाठी कामगारांना एवढी मेहनत घ्यावी लागते हे पाहून तुमच्याही अंगावर नक्की शहारे येतील.